महाराष्ट्रामध्ये मागच्या काही दिवसापूर्वी धो धो बरसणारा पाऊस हा विश्रांतीकडे गेलेला आहे. सध्या जर पाहायला गेलं तर कोकण वगळता महाराष्ट्रातील इतर भागातील शेतकऱ्यांची पावसाने चिंता वाढवलेली आहे. काही ठिकाणी मध्यम पाऊस झाला, त्यावरती काही भागातील शेतकऱ्यांनी पेरण्या केल्या. मात्र सध्या स्थितीला आता काही काही भागामध्ये आठ ते दहा दिवस झालेले आहेत, मात्र पावसाने उघडीपच दिलेली आहे व त्यातले त्यात सध्या तरी आता एक महत्त्वाचा अंदाज पावसाचा जाहीर झालेला आहे. त्यामुळे आता एकंदरीत विचार जर केला तर एक महत्त्वाचे बदल आता वातावरणात तर आहेत. त्या बदलासंदर्भातील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले तर हवामान अंदाजाची बातमी रोजची रोज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. तसेच तुमचा जिल्हा कोणता आहे, तालुका कोणता आहे, आम्हाला कमेंटच्या माध्यमातून सांगा. आम्ही तुमच्या भागाचा अंदाज देण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. आता लक्ष देऊन हा अंदाज बघण्याचा प्रयत्न नक्की करा. शेतकरी मित्रांनो, आता आपण आजचाच अंदाज पाहणार नाही तर पुढच्या काही दिवसांपर्यंतचा अंदाज हा सविस्तर बघण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. एकंदरीत जर विचार केला तर शेतकऱ्यांच्या मनात अशी चिंता आहे की पाऊस येणार का नाही. मात्र काही भागामध्ये अक्षरशः आता शेतकऱ्यांना पिकांना पाणी देण्याची वेळ आलेली आहे. शेतकऱ्यांना वाटत होतं की हा पाऊस एकदा पडला, पेरणी केल्यानंतर पुन्हा एकदा पाऊस येईल, कारण आता मान्सून आलेला आहे, त्यामुळे घाबरण्याचे काही कारण राहणार नाहीये. मात्र मान्सून आला पण मान्सून हा पूर्णपणे ताकदीने बरसलेला नाहीये व सुरुवातीला काय राहतं, मान्सून आल्यानंतर जास्त जोर राहत नसतो, कारण गरमीची लेवल ही ढासळते, जास्त प्रमाणात गरमीची लेवल राहत नसते व आपल्याला दरवर्षी पाहायला मिळतं की मान्सून आल्यानंतर पुन्हा काही दिवसानंतर वारे हे सुरू होतच असतात. मात्र यावर्षी काय झालं, वारे आहेत पण वाऱ्यामध्ये देखील थोडाफार पाऊस बऱ्यापैकी भागात पडत असतो. पंधरा मिनिटांसाठी वीस मिनिटांसाठी पाऊस हा सुरू राहत असतो. मात्र यावेळेस थोडीशी चित्र हे वेगळेच पाहायला मिळालेले आहेत. पावसाचे वातावरण दिसून येत होते, मात्र पाऊस झाला नाही असं चित्र दिसून आलं. तर आता लक्षात घ्या, एकंदरीत विचार केला तर आता पावसाची उघडीप ही कोणत्या भागात राहणार आहे, तर यामध्ये दौंड, करमाळा, इंदापूर या भागातील शेतकऱ्यांसाठी थोडीशी चिंताजनक बातमी आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. या भागात थोडीशी उघडीप ही पावसामध्ये राहू शकते, कारण आता वाऱ्यांचा वेग देखील आहे. आता एकंदरीत विचार केला तर खेड, जुन्नर, अहिल्यादेवीनगरच्या भागात देखील जोरदार काय पाऊस पडणार नाहीये, हा अंदाज लक्षात घ्या. पावसाची उघडीप आपल्याला दिसून येणार आहे, त्यामुळे पेरणी केली असेल व पिकांना पाणी देण्याची गरज पडत असेल तर तुषारने तुम्ही एक किंवा अर्ध्या तासासाठी स्प्रिंकलर करू शकता, कारण पाणी देणे गरजेचे आहे. आता सध्या स्थितीला वाऱ्यांमुळे या भागात काय असा जोरदार पाऊस होईल, मुसळधार पाऊस होईल असा अंदाज पाहायला मिळत नाही, हे देखील तुम्ही लक्षात घ्या. दोन ते तीन मिनिटे वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण ज्यांनी पेरणी केली आहे अशा शेतकऱ्यांसाठी हा अंदाज खूप महत्त्वाचा आहे व ज्यांनी पेरणी केली नसेल व पेरणी करायची असेल अशा शेतकऱ्यांसाठी देखील खूप महत्त्वाचा अंदाज हा ठरणार आहे. त्यासाठी फक्त थोडासा वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर चला अजून कोणत्या जिल्ह्यात कसं वातावरण राहील व पुढच्या तीस जूनपर्यंत व त्यानंतर पुढच्या पाच जुलैपर्यंत कसं वातावरण राहणार आहे, नेमका पाऊस कुठे राहील व कुठे पावसाची विश्रांती राहील, आता त्याबाबतचा अंदाज पा-, पाहूयात. आता यामध्ये बघू शकता अकलूज सोलापूरचा भाग असेल, लातूर जिल्हा असेल, तुळजापूर बार्शी पेठचा भाग असेल, या भागात देखील पावसाची विशेष शक्यता आहे आपल्याला पाहायला मिळणार नाहीये. त्यामुळे या भागातील काही शेतकऱ्यांनी पेरणी केली असेल, चांगली ओल असेल तर काही हरकत नाहीये. मात्र दौंड, बारामती, इंदापूर, तुळजापूर, लातूर या भागामध्ये केज, परळी, बीड या भागात जामखेडच्या भागापर्यंत पावसाची विशेष काय अशी शक्यता पाहायला मिळत नाहीये. हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे. यामध्ये तुळजापूरचा समावेश आहे, पेठ तालुका, बार्शी तालुका, करमाळा तालुका, इंदापूर तालुका, बारामती तालुका पण आहे. दोन तालुक्याचे काही भाग आहेत व जामखेड, केज तालुका, उत्तर पूर्व भाग अधिक यामध्ये राहील. या ठिकाणी जो जास्त काय जोरदार पाऊस होईल असा अंदाज सध्या स्थितीला तरी मॉडेलने दिसून येत नाहीये. तसेच इकडे अहमदपूर, लातूर, उदगीरचे देखील काही भाग असेल, याही ठिकाणी उघडीप राहण्याचा अंदाज आहे. काही ठिकाणी हलक्या सरी झाल्यास तर होतील, अन्यथा असा काही जोरदार पाऊस येणार नाहीये. काही भागामध्ये उन्हाची तीव्रता ही मध्यम स्वरूपाची पाहायला मिळू शकते. तसेच एकंदरीत श्रीरामपूर, पैठणचा भाग झाला, छत्रपती संभाजीनगर, जालना, लोणार, सेलू असेल, तसेच इकडे हिंगोली, पुसदचा भाग असेल, उमरखेड असेल, वाशिमच्या भागामध्ये देखील विशेष काय जोरदार पावसाचा अंदाज हा आपल्याला पाहायला मिळत नाहीये. तसेच इकडे कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा या भागातील देखील शेतकऱ्यांनी बऱ्याच कमेंट केलेल्या होत्या कसा पाऊस राहील, तर या भागात देखील पावसाची स्थिती थोडीशी पुढचे काही दिवस कमजोर राहण्याचा अंदाज आहे, कारण या ठिकाणचे वारे काय बंद होण्याच्या मार्गावरती दिसत नाहीयेत. त्यामुळे थोडीशी परिस्थिती या भागामध्ये बिकट आपल्याला पाहावयास मिळते आहे. तर चला हा अंदाज झाला दिनांक सव्वीस तारखेचा. सत्तावीस तारखेला कोणत्या जिल्ह्यात कसं वातावरण राहील आता ती अपडेट आपण बघूयात. आता इथून पुढे लक्ष देऊन व्हिडिओ बघणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला कळेल की आपल्या भागात आता पाऊस नेमका येणार तरी कधी व काही भागात पाऊस होणार नाही तर किती दिवसापर्यंत पाऊस होणार नाही हे देखील तुम्हाला समजून जाणार आहे. जेणेकरून तुम्ही तुमच्या पेरणीचं नियोजन करू शकता किंवा तुम्ही आता पेरणीला जे पेरणी केलेलं पीक असेल त्यांना पाणी देण्याचं देखील नियोजन करू शकता. तर यामध्ये बघू शकता आता एकंदरीत पूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर वारे हे अरबी समुद्राकडून वेगवान येत आहेत. वेगवान गतीने हे याचा जोर आपल्याला कोकण किनारपट्टीपासून पश्चिम महाराष्ट्रात अधिक पाहायला मिळत आहे. मराठवाड्याकडे थोडासा कमी होत आहे, विदर्भामध्ये थोडासा कमी होत आहे, मात्र वारे भरपूर आहेत. मात्र पुढे जस जसं जाताल तसा थोडासा फक्त जोर कमी आहे, अशा प्रकारची ही वाऱ्याची स्थिती दिसून येत आहे. जोपर्यंत महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे वारे जास्त वेगाने वाहत राहतील तोपर्यंत देखील काय जास्त पावसाचा अंदाज नाहीये. मात्र ही नेमके वारे आता कोणत्या तारखेला बंद होणार व गरमीची लेवल वाढून राज्यामध्ये पाऊस कधी वाढणार आता ती देखील आपण पुढे बघणार आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर यामध्ये बघू शकता लातूरला देखील पाऊस नाहीये, अकलूजला नाहीये, फक्त हलका पाऊस दिसतोय. छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवीनगर, पुणे, नांदेड, वाशिमचा भाग या भागात देखील हलका पाऊस झालाच तर होईल. तसेच इकडे मालेगाव, जळगाव, शेवगावचा भाग असेल हलका ते मध्यम पाऊस, अन्यथा पावसाची शक्यता नाही. अमरावती, चंद्रपूरला पाऊस नाही. यवतमाळ, पांढरकवाडा, पुसद, हिंगोली, वाशिम, लोणार, सेलू, नांदेड, माजलगाव, परळी या भागात देखील जास्त काय जोराचा असा पाऊस पडणार नाही, हलका पाऊस झालाच तर होईल. धाराशिवच्या भागामध्ये देखील अशा प्रकारची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे दिनांक सत्तावीस तारखेला देखील काय जोरदार पाऊस नाहीये. दिनांक अठ्ठावीस तारीख आता इथून पुढे लक्षात घ्या, दिनांक अठ्ठावीस तारखेला पाऊस काही भागात येत आहे. आता काही भागात दिलासा मिळू शकतो. यामध्ये पहिला भाग आहे गोंदियाचा, गोंदिया भंडाऱ्याचा भाग असेल, या भागात थोडीशी आनंदाची बातमी आहे, चांगला पाऊस बरसण्याचा अंदाज आहे. ही स्थिती घोटी नाक सासूरचा भाग असेल या भागात एक राहणार आहे, चांगल्या स्वरूपाचा थोडासा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच इकडे उमरखेडच्या भागात हलका मध्यम पाऊस, देसाईगंज, ताडोबा, गडचिरोली या ठिकाणी एक पाऊस राहणार आहे व त्यानंतर इकडे केज तालुका, परळी तालुका, अहमदपूर, बीड तालुका या नांदेडच्या भागामध्ये आपल्याला थोड्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस अठ्ठावीस तारखेला येत आहे, त्यामुळे थोडासा दिलासा शेतकऱ्यांना मिळू शकतो. एकंदरीत विचार केला तर ज्यांनी पेरणी केलेली आहे, पीक उगवून आलेलं आहे, अशा शेतकऱ्यांना या पावसाचा फायदा होणार आहे. यामध्ये सेलू, हिंगोलीचा देखील भाग आपल्याला पाहायला मिळत आहे. तर चला अजून कोणते पुढचे जिल्हे आहेत, कसा पाऊस राहील आता आपण ते बघूयात. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा. या ठिकाणी बघू शकता एकंदरीत विचार केला तर नाशिक असेल, जळगावचे भाग असतील, पाचोरा असेल, धुळेचा भाग असेल, साक्री, मनमाड, कन्नड, खामगाव, अकोला, कारंजा, अमरावती या भागाचा विचार जर केला तर या ठिकाणी आपल्याला जे आहे ते थोडासा पाऊस पाहायला मिळणार आहे. मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आपल्याला पाहावयास मिळणार आहे. हा अंदाज लक्षात घेणे खूप गरजेचे आहे. हे एक राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची व दिलासा देणारी बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, आता घाबरून जाण्याचं या ठिकाणी कारण नाहीये, मात्र काही भागात थोडंसं चिंतेचं वातावरण आहे. पाचोऱ्याच्या भागात, जळगावच्या भागात देखील पावसाचा अंदाज राहील. दिनांक अठ्ठावीस तारखेला थोडासा बदल होत आहे, मात्र चंद्रपूरला उघडीप राहणार आहे. यवतमाळ जिल्ह्याची काही पूर्वेकडील भाग उघडीप राहणार आहे. निर्मलच्या भागात थोडीशी उघडीप राहू शकते. तसेच सोलापूर, कोल्हापूर, सांगली, साताऱ्याच्या काही भागामध्ये पावसाची विश्रांती आपल्याला अठ्ठावीस तारखेला पण दिसून येत आहे. तर चला आता एकोणतीस तारीख, तीस जून असेल, एक जुलै, दोन जुलै, तीन जुलै, चार जुलै, पाच जुलै, आता नेमका या ठिकाणी कसा बदल होईल, या ठिकाणी कोणत्या भागात पाऊस राहील व कोणत्या भागात अजून देखील उघडीप राहू शकते ते आता आपण बघूयात.
तर यामध्ये बघू शकता, यामध्ये जर विचार केला तर जोरदार स्वरूपाचा पाऊस तर आपल्याला काही पाहायला मिळणार नाहीये. मात्र मराठवाड्याचा विचार केला तर मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला मराठवाड्यातील जिल्ह्यामध्ये पाहायला मिळू शकतो. सोलापूर, लातूर असेल, तुळजापूर, बार्शी, पेठ मात्र जास्त काय पाऊस जोराचा होणार नाहीये. अहमदपूर, परळी, जामखेड, उदगीर, देगलूरचा भाग अशी परिस्थिती आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगत चला, जेणेकरून आम्ही तुमच्या भागाचा अंदाज हा नक्कीच देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आता इकडे सेलू, माजलगाव, बीड, पैठण, नांदेडचा भाग असेल, सेलू, बुलढाणा, हिंगोली, वाशिमचे भाग असतील, नंदुरबार, जिंतूर, परतूर, अहिल्यादेवी नगर, जालना या भागामध्ये थोडासा एकोणतीस तारखेला पाऊस वाढेल. जास्त स्वरूपाचा पाऊस नाहीये, मात्र हलका ते मध्यम पाऊस हा आपल्याला दिनांक एकोणतीस तारखेला पाहायला मिळणार आहे व विदर्भामध्ये देखील आपल्याला पावसाची शक्यता यावेळेस पाहायला मिळू शकते. मात्र यावेळेस नागपूर, गोंदियाचे भाग असेल, थोडीशी उघडीप आपल्यालाही पाहायला देखील मिळू शकते, अशा प्रकारचा अंदाज आहे. दिनांक तीस तारीख आता मोठा बदल या ठिकाणाहून होत आहे दिनांक तीस जून पासून. तर चला आता नेमका काय बदल आहे व कोणत्या जिल्ह्यात विशेष बदल होणार आहे ते आपण बघूया. तर इकडे बघू शकता, यामध्ये कोकण किनारपट्टीला मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस, मराठवाडा विदर्भामध्ये झडीच्या स्वरूपाचं वातावरण सक्रिय होईल, हलका पाऊस हा सक्रिय होणार आहे. दिनांक तीस तारीख. दिनांक एक जुलै मोठा बदल होणार असून पूर्ण विदर्भामध्ये, मराठवाड्यातील काही भागामध्ये झडीच्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण सक्रिय होणार असून अशा प्रकारची स्थिती या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. दिनांक दोन जुलै, दोन जुलैचा विचार केला तर पावसाची उघडीप आहे, जास्त पाऊस नाही, हलका पाऊस. दिनांक तीन जुलै रोजी पूर्ण महाराष्ट्रात पावसाची उघडीप. दिनांक चार जुलै हलका पाऊस झालाच तर होईल, अन्यथा पाऊस नाहीये. पाच जुलै पावसाची शक्यता कोकण किनारपट्टीला आहे फक्त. दिनांक सहा जुलै जास्त पाऊस नाहीये, विदर्भात हलका मध्यम पाऊस आहे, विदर्भात देखील कमी पाऊस राहील. सात जुलै ही स्थिती आहे. आठ जुलै इकडे बघा, आता आठ जुलै रोजी देखील अशा प्रकारचा अंदाज आपल्याला पाहायला मिळत आहे, जास्त काय पावसाचा अंदाज नाहीये. दिनांक नऊ जुलैला देखील जोरदार पाऊस नाहीये, फक्त विदर्भामध्ये मध्यम ते हलक्या स्वरूपाचं झडीच्या स्वरूपाचं वातावरण हे भारतामध्ये आता तयार होण्याचं वातावरण हे नऊ जुलैला आपल्याला पाहायला मिळणार आहे. एक अशा प्रकारचा अंदाज सध्या स्थितीला पाहायला मिळतोय. वातावरणातील काय बदल झाले तर लवकरच अपडेट देऊ, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकून व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.